सकाळी धांक साडे धांक सुमार आमच्या फिशरमॅनाचे बावडे, आमचे मोरजेकार, आमचो गांवचो तो विठ्ठलदास वाड्यान हांगर आमी फिशरमॅन, आमचे आवय बापूय हांगर आमी जगल्या फिशरींग आनी हांव फिशरमॅन. आनी हे पळय हांगर तेची होडयेक साडे धांक सुमार कोणी उजो घातलो, आमी सकयल आसले, आमी सगळे धांवोन येयले आनी सगळी तेची लोकलांनी आमच्या गांवच्या लोकांक सगळ्यांक घेवन, सगळ्यांक कोणा मेळटा तांकां घेवन आमी पालयले. फायर ब्रिगेड काय पावोंक ना. फायर ब्रिगेड पळय, फायर ब्रिगेड तेंची पावोंक ना. फायर ब्रिगेड कित्याक मांद्र्यान आमकां एक जाय. पुलीस स्टेशन कशें केलां तुमी मांद्र्यान एक? तशेंच हांव सीएमा कडेन मागता, आमकां मांद्र्यान एक फायर ब्रिगेड जाय. कित्याक ते फायर ब्रिगेड ऑफिसर जाय ते हेवटसून आसता, ते पावोंक ना. आमी लोकांनी पालयल्या उपरांत ते पावल्या फायर ब्रिगेड. कितें फायदो आहा फायर ब्रिगेडचे? आनी फायर ब्रिगेडचे रस्ते सारके ना. रस्ते आतां पळय एसेंब्ली चलता, ते रस्त्याचे मातशें लक्ष दिया. हे प्रॉपर्टी हे ते काय करूं नाका तुमी. लोकांक लोकांक कितें बेनिफीट, लोकांक त्रास जायना तशें तुमी करून दिया. आतां हे पळय भावाचे आमचे बारा तेरा लाखाचे सगळे लॉस जाले हांगा, जाळां गेली, होडये गेले. तो कसो जगतलो आतां? कशें फिशींग करतलो? कशें तेका आतां न्ही? आतां पळय आतां सिजन लागीं येयलो, कशें तांकां गोवोरमेंटान तेजे ताबडतोब ताका हेल्प करपाचो आनी तेजे हे करून दिवपाचें. पूण सीएमा कडेन हांव रिक्वेस्ट करता, आमच्या ही आमची ती कोस्टल लायनींग जी आहा न्हू फिशरमॅनाची एरिया, ती रस्त्या सकयल आहा, ती सगळी फिशरमॅनाक दिवपाची. फाटल्यान सर्वे केला, सर्वे केला तेंच्यांनी, कसो सर्वे केला काय खबर ना. आमी भुरगेपणान येताले तेन्ना सगळी रस्त्याक रस्त्याक उदीक येताले. हेंच्यांनी आतां सगळे हॉटेलकारांनी जी उजो घातला आनी फाटल्या पांच स वर्सां पयलीं जळयलेले बावड्यांचे, तेंचे खोपी जळयलेले. प्रत्येक फावटी हेंकां तेंकां व्यू मेळोंक जावन ते अशें करता. कित्याक रिक्वेस्ट करता एक सीएमा कडेन, हे हेंकां दिल्लीकारांक आमच्या हांगा तुमी हे केल्या ते फिशरमॅनाच्या पोटार आड येवं नाका. फिशरमॅन आमी पळय रात दीस ते काम करता, पोट भरता, आपली फॅमिली जगयता. आतां तेका कितले कितले वर्साचो हेचो धंदो, कितले जाळां गेली, कितले लुकसाण जालें, आतां कितले रेडी करतले, तेका कितलो टायम जावो. इमेज करा फिशरमॅन आतां हा न्हू, फिशर फिशर डिपार्टमेंटान तांकां विचारा, तांकां आयडिया आसतली, कितली नॉलेज आहा ती तांकां पळय कळटली तांकां कितलो टायम लागतलो तांकां रिपेर करपाक, नेवी जाळां करपाक. आं तेका लागून आतां सीएमा कडेन ही जी रस्त्या देगेक जागा आहा ती रस्त्या सकयल आहा ती सगळी फिशरमॅनाक दिवपाची. नाल्यार फाल्यां सकाळी लोकांनी कितें केलें, हंगामा केलो, कितें केलें जाल्यार मागीर तुमी सांगू नाका बाबा गोंयकार आमचे फिशरमॅन अशें जाल्या, फिशरमॅनाक कोण हें करिना. फिशरमॅना कडेन गोवोरमेंटाक सांगता, सीएमा कडेन आनी एक रिक्वेस्ट करता, फिशरमॅनाक आमच्या त्रास करूं नाका.